विरोधकाचा अंतिम आठवडा या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, विरोधकाच्या प्रस्तावामध्ये अंमली पदार्थ, महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना, जमीन विक्री खरेदीमध्ये घोटाळे, हल्ले, हत्या, शिक्षक भरती घोटाळा, कर्ज गैरव्यवहार, बनावट कागदपत्रे, अंगणवाडी भरतीमध्ये घोटाळा, अन्नधान्य वाहतूक पुरवठा घोटाळा, भ्रष्टाचार, ऑनलाईन गेम या सर्व मुद्द्यावरती त्या ठिकाणी विरोधकांनी विरोध करण्यासाठी त्या ठिकाणी हा अंतिम आठवड्यामध्ये प्रस्ताव त्या ठिकाणी पुढे आणला.
जशी नावं दिली आहेत तशी पुकारतो. तुम्ही दिले नाही, तुमच्या पक्षाने कितवा नंबरवर दिलंय?
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री महोदय, विशेष म्हणजे गृह खात्याचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे. याचं एक उदाहरण फक्त या ठिकाणी मी सांगेल का माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये एका कीर्तनकार महाराजाची हत्या झाली आणि जेव्हा तो प्रश्न या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये घेतला, अक्षरशः त्याच दिवशी ज्यांनी हत्या केली त्या दोन जणांना त्याच दिवशी मुसका आवळण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी सरकारचं या ठिकाणी या प्रकारामध्ये अभिनंदन करणार आहे.
आहे आहे.
अध्यक्ष महोदय, खूप डेव्हलप विषय मी करणार नाही, परंतु याला जोडून मी या ठिकाणी काही मागण्या निश्चित गृह विभागाकडे या ठिकाणी मागणार आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये, गंगापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी श्री साईबाबा महिला नागरी पतसंस्था त्या ठिकाणी सुरू होती. या बँकेच्या सहा शाखा होत्या, परंतु अक्षरशः 5 वाजेपर्यंत या बँकेच्या सही शाखा चालू होत्या आणि 14 तारखेला 14 जूनला या सही शाखा त्या ठिकाणी अचानक बंद झाल्या. अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये जवळजवळ वेगवेगळ्या ठेवीदाराचे 9 कोटी रुपये त्या ठिकाणी गुंतलेले होते आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय विनंती करणार आहे का या बँकेचा जो संस्थापक अध्यक्ष असेल, या बँकेचं जेवढं संचालक मंडळ असेल, त्या संचालक मंडळाकडून खऱ्या अर्थाने हे ठेवीदाराची देणी परत करण्याची त्या ठिकाणी गरज आहे.
हे बघा, आता रमेश बोरनारे बसा तुम्ही. 8:52ला चालू केलंय. सगळ्यांना 5-5 मिनिटंच द्यायची. ही लिस्ट बनवलेली आहे ऑलरेडी. जेवढे बसले ते सगळ्यांची लिस्ट आहे. प्रत्येकाला 2-5 2-5 मिनिटं द्या. ही यादी. आता हे संपल्यानंतर पण कोण राहिलं तर मग बघा, पण मी सगळी यादी बनवली आहे काय
आणि अध्यक्ष महोदय, या ठेवीदाराच्या बाबतीमध्ये आपण गृह खात्याने अत्यंत चांगला निर्णय घ्यावा या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगणार आहे.
का हे आहेत ना?
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दिनांक 6 जुलै 2025 रोजी पंढरपूर या ठिकाणी वारकऱ्यांचं महाअधिवेशन त्या ठिकाणी झालं.
आहेत आहेत. गरज पडली तर बोलवू. ठीक आहे, बसतो गरज पडली बोलवतो, काय अडचण नाही. गेला तरी चालतो. 2 तासात 1 तासात संपल. 1 तासात झाला पाहिजे, संपवतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण पंढरीचे आणि म्हणून त्या ठिकाणी 6 जुलै 2025 रोजी वारकऱ्यांचं मोठं एक अधिवेशन त्या ठिकाणी झालं.
काय अडचण नाही, तुम्ही गेला
आमच्या गोदाधाम सरला बेटाचे महंत हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली जेव्हा ते अधिवेशन झालं तेव्हा त्या अधिवेशनामध्ये, त्या शिबिरामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी काही मुद्दे हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये मांडण्यात आले.
लवकर आलोय मी.
मी गृह विभागाला विनंती करणार आहे, काही अध्यक्षामध्ये यामध्ये अध्यक्षाने पहिला या ठिकाणी विषय घेतला का हिंदू देवदेवता यांचा जर कुणी अपमान केला, अवमान जर केला तर त्याला कठोराच्या कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी.
शेवट दिवस आहे. मला कसं केलं?
हा पहिला विषय हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्या महाशिबिरामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आला.
हो हो
अध्यक्ष महोदय, या वारकऱ्यांच्या शिबिरामध्ये दुसरा निर्णय घेतला का गोहत्या करणाऱ्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे.
हो हो, हीच दिली ना? ही का ती
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, गृह विभागाला मी विनंती करणार आहे का ज्या ज्या ठिकाणी गोहत्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून जिथं जिथं गोहत्या होत असतील तिथं तिथं कठोराच्या कठोर कार्यवाही त्या गुन्हेगारावरती त्या ठिकाणी झाली पाहिजे.
ही वेगळी नेहमी वेगळी आहे. नाही, रईस शेख वगैरे नाव आहेत ना ही. रईस शेख नाव आहे वाटतं.
या संतांच्या अधिवेशनामध्ये संतांच्या अभंगाचा चुकीचा अर्थ काढून जर कुणी अभंगाचा अवमान करीत असतील तर त्यावरती कठोराच्या कठोर कार्यवाही त्या ठिकाणी घ्यावी.
रईस शेख नाही.
या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मी गृह विभागाला विनंती करतोय. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही देवदर्शनाला जातो, देव असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल किंवा आध्यात्मिक अनेक असे क्षेत्र असतील, परंतु मी अध्यक्ष महोदय या गृह विभागाला आज मुद्दाम या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय योगेशजी कदम या ठिकाणी हजर आहे, मी आपल्याला विनंती करणार आहे का ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी देवदर्शन घेतो अशा ठिकाणी मद्य आणि मांस विक्रीचा व्यवसाय कंप्लेंट बंद करण्याचं धोरण आपल्या शासनाने त्या ठिकाणी घ्यावं अशी या ठिकाणी मी प्रामुख्याने विनंती करतोय.
ठीक. होय, ती आता ती इथलं नाव चालू आहे. आता ही मधलं जे
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गृह विभागाला मी विनंती करणार आहे का बऱ्याच ठिकाणी सावकारी व्यवसाय आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. काल एका सन्माननीय सदस्यांनी प्रश्न टाकला का त्या ठिकाणी जर एखाद्याला 1 लाख रुपये जर आज घ्यायचे असेल, आपणच प्रश्न टाकला का तो सावकार त्याच्या हातामध्ये 70-75 हजार रुपये देतो आणि 1 लाख रुपयाचा बोजा त्याच्याकडून लिहून घेतो. म्हणून अध्यक्ष महोदय, या सावकारावरती कठोराच्या कठोर कार्यवाही करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. कारण जर एका बाजूला नॅशनलाइज बँक असेल, एका बाजूला सहकारी बँक असेल आणि आमच्या शेतकऱ्याला कर्ज देण्याची भूमिका जर त्या ठिकाणी जर घेत असाल तर ज्या ठिकाणी असे सावकारी व्यवसाय त्या ठिकाणी चालता, व्यवहार चालता, त्याच्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी आपण केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महापुरुषांचे खूप ठिकाणी त्या ठिकाणी पुतळे बसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक ठिकाणी पुतळे बसले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक ठिकाणी पुतळे बसले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे बसले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुतळे बसले, असे अनेक महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी बसवलेले आहे. परंतु अध्यक्ष महोदय, शेवटी त्या पुतळ्याला पाहून तुमच्यासारखं आम्हाला 100% वागता येणार नाही, परंतु 1% जरी गुण तुमच्या महापुरुषांचा आमच्यामध्ये जर आला तर आम्ही स्वतःला भाग्य समजतो. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी पुतळे बसले, परंतु पुतळे बसल्यानंतर साहेब जी क्लिष्ट पद्धती अध्यक्ष महोदय, आमच्या अनेक जणांवरती गुन्हे दाखल झाले. आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या वतीने गृह विभागाला विनंती करतो का ज्या ज्या ठिकाणी पुतळ्यांचे गुन्हे असतील त्या ठिकाणी ते आपण त्या ठिकाणी क्लिअर करावे. अध्यक्ष महोदय, काल बऱ्याच जणांनी प्रश्न उपस्थित केला का BHMS डॉक्टरच्या बाबतीमध्ये काल आंदोलन झालं आणि त्याने असं सांगितलं का CCMC हा कोर्स ज्यांनी ज्यांनी पूर्ण केला असेल त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी प्रॅक्टिस आणि चिठ्ठी देण्याची त्या ठिकाणी मुभा दिली पाहिजे.
हो, वाजवतो गेले.
मी सरकारचं अभिनंदन करीन का 5 जणांची कमिटी त्या ठिकाणी तयार केली आणि कालचे काल त्या ठिकाणी चालू असलेलं आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मागे घेतलं, परंतु यांनाही आपण त्या ठिकाणी न्याय द्यावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय त्या ठिकाणी का आज विद्युत महामंडळामध्ये आउटसोर्सिंगचे बरेच कर्मचारी त्या ठिकाणी, परंतु आउटसोर्सिंगच्या नावाखाली आमच्या या कर्मचाऱ्याची लुबाडणूक होण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. एका बाजूला आउटसोर्सिंगच्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी किमान वेतन आधारावरती त्या ठिकाणी पेमेंट केलं जातं, परंतु जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या अकाउंट घेतो आणि त्या अकाउंटमधून काही पैसे स्वतः तो काढून घेतो आणि त्यांना 9-10 हजार रुपये त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून मी गृह विभागाला विनंती करतोय का असे जे कॉन्ट्रॅक्टर आहे का जे स्वतः अकाउंट तयार करून ते चालवता त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
मंत्री नाही झाले.
अध्यक्ष महोदय, याला जोडून शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी का या खऱ्या अर्थाने या आमच्या ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर वायरमनची संख्या अध्यक्ष महोदय खूप चांगला प्रश्न अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये वायरमनची संख्या कमी, लाईनमनची संख्या कमी आणि मग आम्ही ग्राम विद्युत व्यवस्थापक त्या ठिकाणी भरती करण्याचा निर्णय घेतला.
दोन आहेत, दोन आहेत. इकडचे दोन इकडचे आहे, इकडचे दोन इकडचे आहे, इकडचे दोन इकडचे काय संपत.
परंतु अध्यक्ष महोदय, बऱ्याच ठिकाणी आजही ग्रामीण भागामध्ये ग्राम विद्युत व्यवस्थापक नाही आणि म्हणून त्यांचा तर पगार वाढवावाच, परंतु ज्या गावात नाही अशा गावामध्ये ग्राम विद्युत व्यवस्थापकाला प्रशिक्षण देऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी भरती करावी अशी नम्रपणाने विनंती करतो.
बाहेर गेले.
आणि अध्यक्ष महोदय, आपण पंढरीचे असल्यामुळं आमच्या हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराजांनी जे महाशिबिर त्या ठिकाणी घेतलं, त्यांनी जेवढ्या जेवढ्या मागण्या त्या ठिकाणी केल्या आपल्यापर्यंत मी पोहोच करतोय, तेवढ्या मागण्या गृह विभागाने लवकरात लवकर अंमलात आणाव्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.